नमस्कार मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजना 2024 खरीप हंगामासाठी ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू झालेले आहेत. 1 रुपयामध्ये पीक विमा तुम्ही भरू शकता, परंतु त्या अगोदर तुम्हाला काही नवीन सूचना आलेल्या आहेत यावर्षी. त्या सूचना तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म जे आहे ते भरायचं आहे. तर त्या कोणत्या सूचना आहेत ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर या ठिकाणी पाहू शकता, पीक विमा भरताना 2024साठी एक नवीन सूचना आलेली आहे. यावर्षी 2024 खरीप विमा भरताना नवीन नियम आला आहे. जसे की शेतकऱ्यांचे जे काही आधार कार्ड असेल, बँक पासबुक असेल किंवा सातबारा असेल, यावरती जी काही नावं आहेत त्या नावामध्ये जर बदल असेल, त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता नावामध्ये थोडाही बदल असेल तर त्यांना स्वतःचे नाव किंवा वडिलाचे नाव किंवा आडनाव यामध्ये थोडाफार बदल असेल तर त्यांना आताच त्यांची नाव जे आहे ते दुरुस्त करून घ्यायचे आहे, जेणेकरून सर्व डेटा जे आहे ते त्यांचा सेम असेल, जेणेकरून जेव्हा तुमची जी काही विम्याचे अर्ज मंजूर होतील तेव्हा तुम्हाला काही अडचण येणार नाही. अशा पद्धतीची या ठिकाणी जी काही नवीन सूचना आहे ती देण्यात आलेली आहे. तसेच यानंतर तुम्ही फॉर्म भरला असेल तर आणि तुमच्या नावामध्ये जर काही बदल असेल तर तुमचं जे काही CSC centre असेल किंवा विमा प्रतिनिधी असेल ते याच्यामध्ये काही करू शकणार नाही. त्यामुळेच तुम्हाला आधी तुमचे जे काही बँक पासबुक असेल किंवा आधार कार्ड असेल किंवा सातबारा असेल यानुसार तुम्हाला सर्वीकडे तिन्ही ठिकाणी तुमचे नाव जे आहे ते सेम करून ठेवायचे आहे आणि नंतर तुम्हाला विम्याचा फॉर्म भरायचा आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे महत्त्वाची अशी अपडेट आहे जी की नावासंदर्भातली, जेणेकरून तुम्हाला विमा फॉर्म भरल्यानंतर विम्याचं जे काही अप्रुव्हल आहे ते मिळताना तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. जर तुमच्या नावामध्ये बदल असेल आणि तरी सुद्धा तुम्ही जर विमा भरला असेल तर तुमचे जे काही फॉर्म आहे ते डिलीट होतील, अशा पद्धतीची माहिती सांगण्यात आलेली आहे. तर आपल्या शेतकरी मित्रांना ही माहिती शेअर करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.